नमस्कार, माझं नाव अक्षय श्रीकांत कासले आणि सुमनसुत फाऊंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेत मी दुसऱ्या गटातून सहभागी होते. माझ्या कवितेचं नाव आहे प्रयत्न. जिंकणं आपल्या हातात असतं, फक्त प्रयत्न करणं सोडायचं नसतं. जिंकणं आपल्या हातात असतं, फक्त प्रयत्न करणं सोडायचं नसतं. हसत हसत आनंदात जगायचं असतं. प्रत्येक गोष्टीतून काहीतरी शिकायचं असतं. सकारात्मक विचारांनी प्रेरित व्हायचं असतं, कारण जिंकणं आपल्या हातात असतं, फक्त प्रयत्न करणं सोडायचं नसतं. एखाद्या स्पर्धेत हरलो म्हणून रडत बसायचं नसतं. एखाद्या स्पर्धेत हरलो म्हणून रडत बसायचं नसतं. पुन्हा जोमात तयारी करून जिद्दीने भिडायचं असतं. विनाकारण कुणालाच नडायचं नसतं. विनाकारण कुणालाच नडायचं नसतं, कारण जिंकणं आपल्या हातात असतं, फक्त प्रयत्न करणं सोडायचं नसतं. नाही जमणार मला असा विचार करत बसायचं नसतं. नाही जमणार मला असा विचार करत बसायचं नसतं. प्रयत्न करून बघू असं म्हणून मैदानात उतरायचं असतं. यशस्वी होण्यासाठी पहिलं पाऊल टाकायचं असतं, कारण जिंकणं आपल्या हातात असतं, फक्त प्रयत्न करणं सोडायचं नसतं. जिंकणं हारणं हे तर आयुष्यभर चालूच असतं. जिंकणं हारणं हे तर आयुष्यभर चालूच असतं. मिळालेल्या जन्माचे सार्थक करणं हे सन्मानास प्राप्त असतं. शेवटच्या श्वासापर्यंत अस्तित्वासाठी झगडणं हे खरं जगणं असतं, कारण जिंकणं आपल्या हातात असतं, फक्त प्रयत्न करणं सोडायचं नसतं. जिंकणं आपल्या हातात असतं, फक्त प्रयत्न करणं सोडायचं नसतं. धन्यवाद.